नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पार्ट सहावा पाहणार आहोत. चला करूया सुरुवात. प्रश्न दोनशे एक्कावन्न, भारताचे उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? राज्यसभा. प्रश्न दोनशे बावन्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न दोनशे त्रेपन्न, वर्गीस कुरियन कशा संबंधित आहेत? धवल क्रांती. प्रश्न दोनशे चोपन्न, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? पाच जून. प्रश्न दोनशे पंचावन्न, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण? श्री अजित डोभाल. प्रश्न दोनशे छप्पन्न, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? तेवीस जून सतराशे सत्तावन्न. प्रश्न दोनशे सत्तावन्न, रक्तदाब ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? सिग्मोमॅनोमीटर पिग्मोमॅनोमीटर. प्रश्न दोनशे अठ्ठावन्न, नर्मदा तापी नद्या कोणत्या दिशेला वाहतात? पश्चिम वाहिनी. प्रश्न दोनशे एकोणसाठ, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात एकूण किती पोलीस स्टेशन आहेत? वीस. प्रश्न दोनशे साठ, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. प्रश्न दोनशे एकसष्ट, संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव काय? डेबूजी झिंगराजी जानोरकर. प्रश्न दोनशे बासष्ट, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पस्तीस. प्रश्न दोनशे त्रेसष्ट, पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद कोणत्या दर्जाचे आहे? अप्पर पोलीस महासंचालक. प्रश्न दोनशे चौसष्ट, दर्पण वृत्तपत्र कोणाचे आहे व कधी काढले? बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली. प्रश्न दोनशे पासष्ट, कृष्णा व पंचगंगा संगम नरसोबाची वाडी. प्रश्न दोनशे सहासष्ट, साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात. प्रश्न दोनशे सदुसष्ट, फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. प्रश्न दोनशे अडुसष्ट, देशात आर्थिक आणीबाणी कलम कोणते? कलम तीनशे साठ. प्रश्न दोनशे एकोणसत्तर, भारतीय राज्यघटनेप्रमाणे कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? परराष्ट्र व्यवहार. प्रश्न दोनशे सत्तर, कातळशिल्प कोणत्या गावात आढळून येते? कुडुपी, सिंधुदुर्ग जिल्हा. प्रश्न दोनशे एकाहत्तर, घारापुरीच्या लेणी कोठे आहेत? रायगड. प्रश्न दोनशे बहात्तर, पिएत्रदुरा ही वास्तुशिल्पकला कोणत्या स्मारकात आढळून येते? ताजमहल. प्रश्न दोनशे त्र्याहत्तर, पुरातन काळात कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळले आहे? लोथल या ठिकाणी. प्रश्न दोनशे चौऱ्याहत्तर, पुढीलपैकी कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केली? डच. प्रश्न दोनशे पंच्याहत्तर, ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले? अलाहाबाद. प्रश्न दोनशे शहात्तर, सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रास येथे कोणी स्थापना केली? Margaret Cousins. प्रश्न दोनशे सत्याहत्तर, स्वदेश बांधव समितीची स्थापना कोणी केली? अश्विनी कुमार दत्त. प्रश्न दोनशे अठ्ठ्याहत्तर, Vernacular Press Act Lord Lytton. प्रश्न दोनशे एकोणऐंशी, नॅशनल कमिन्स कमिशन ऑफ वुमनच्या पहिल्या चेअरमन कोण होत्या? जयंती पटनाईक.
प्रश्न नंबर दोनशे ऐंशी, सिद्धेंद्र योगी कोणत्या नृत्याशी निगडीत आहेत? कुचिपुडी. प्रश्न दोनशे एक्क्याऐंशी, आंध्र प्रदेश राज्याची निगडीत हस्तकला कोणती? कलमकारी. प्रश्न दोनशे ब्याऐंशी, मध्य प्रदेशमध्ये आढळणारा दुर्मिळ पक्षी कोणता? खरम मोर. प्रश्न दोनशे त्र्याऐंशी, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस चौदा डिसेंबर. प्रश्न दोनशे चौऱ्याऐंशी, भारतात पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न दोनशे पंच्याऐंशी, पुरुष हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस कोणत्या देशाने जिंकली? जर्मनी. प्रश्न दोनशे शहाऐंशी, पहिली डार्क स्काय रिझर्व्ह म्हणून भारतातील कोणत्या वाईल्ड लाईफ सँक्च्युरीचा भाग घोषित करण्यात आला? चांगथांग वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. प्रश्न दोनशे सत्त्याऐंशी, पुढीलपैकी मासेमारीचा एक प्रकार कोणता? रापण. प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी, कोणता अधातू नॉन मेटल सामान्य खोलीच्या तापमानात जलस्थितीत राहतो? ब्रोमिन. प्रश्न दोनशे एकोणनव्वद, आवळा या फळामध्ये कोणते आम्ल असते? Ascorbic acid. प्रश्न दोनशे नव्वद, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? अ जीवनसत्व. प्रश्न दोनशे एक्क्याण्णव, कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? सॉरी, प्रश्न दोनशे एक्क्याण्णव, कर्करोगाचे उपचार व निदान निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑन्कोलॉजिस्ट. प्रश्न दोनशे ब्याण्णव, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणारे खालील द्रव्यावर प्रतिबंध करण्यात आला आहे. Calcium carbide. प्रश्न दोनशे त्र्याण्णव, कोणता धातू पांढरे सोने आहे? लिथियम. प्रश्न दोनशे चौऱ्याण्णव, चॅट जी पी टी ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? Chat generative pre trained transformer. प्रश्न दोनशे पंच्याण्णव, सायनाईड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय? Prussic acid. प्रश्न दोनशे शहाण्णव, मानवी शरीरात कोणते द्रव्य सर्वात मोठ्या प्रमाणात आढळते? ऑक्सिजन. प्रश्न दोनशे सत्त्याण्णव, मानवी गुणसूत्रामधील किती जोड्या लिंग गुणसूत्राच्या असतात? फक्त एक. प्रश्न दोनशे अठ्ठ्याण्णव, उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणी मांडला? Charles Darwin. प्रश्न दोनशे नव्याण्णव, स्पायरोगायरा हे कोणते शैवाल आहे? हरित शैवाल. प्रश्न नंबर तीनशे, गोवर कोणता आजार आहे? संसर्गजन्य. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.